शनि मंदिर वार्डाजवळ पुलावर खड्ड्यांचे साम्राज्य, दुर्घटनेचा धोका, नगरपालिकेच्या दुर्लक्षावर संताप. भुसावळ शहरातील शनि मंदिर वार्डाजवळील पुलावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने या भागातून जाणाऱ्या नागरिकांचे, विशेषतः शाळकरी विद्यार्थ्यांचे जीवन धोक्यात आले आहे. संबंधित रस्ता माजी आमदार संतोष चौधरी यांच्या निवासस्थानाजवळ असूनही गेल्या दहा वर्षांपासून या रस्त्याची कोणतीही डागडुजी करण्यात आलेली नाही. शहरात सर्वत्र काँक्रिटीकरण सुरू आहे, तर या ठिकाणी का होत नाही असा सवाल उपस्थित होत आहे. लोकप्रतिनिधीचे याकडे दुर्लक्ष होत आहे. सदर रस्ता शनि मंदिर वॉर्डातील प्रमुख संपर्क मार्ग आहे. याच मार्गाने गडकरी नगर, जाम मोहल्ला व इतर अनेक कॉलन्या आहेत. याच मार्गाने शाळकरी विद्यार्थी दररोज शाळेत ये जा करतात. तसेच दुचाकी, रिक्षा व चारचाकी वाहतुकीचाही मोठ्या प्रमाणात वापर होतो. मात्र पुलावर मोठमोठे खड्डे पडल्याने वाहतूक करताना वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. पावसाळ्याच्या तोंडावर हे खड्डे अधिकच खोल होण्याची शक्यता असून त्यामुळे अपघात होण्याचा धोका वाढला आहे. एखादा मोठा अपघात झाल्यावरच नगरपालिका जागे होणार का, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी करूनही प्रशासनाचे दुर्लक्षच सुरू असून ही बाब अत्यंत गंभीर आहे. नगरपालिका प्रशासनाने या समस्येकडे तातडीने लक्ष देऊन पुलाची व रस्त्याची डागडुजी करावी अशी मागणी होत आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.